तर लवकर निर्णय व्हायला पाहिजे होता आणि दिवसेंदिवस आता आम्ही त्यांना म्हटलं का उच्चस्तरीय कर्जमाफीची समिती नेमणार आहे आणि अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी तुम्ही करणार, ते कुठल्या तारखेला करणार आहे, किती दिवस लागणार आहे, सरकार सध्या सांगत नाही आहे. म्हणजे 90% जे सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं ते सरकार आता कर्जमाफीबद्दल बोलायला लागलेलं आहे. आता फक्त कधीपर्यंत करणार एवढा निर्णय बाकी आहे. तर त्यासाठी आता आम्ही सगळे कार्यकर्ते बसणार आहोत. त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा, सरकारला वेळ द्यायचा का? मुख्यमंत्री म्हणतात का तुम्ही बैठक घ्या, आता तुमची समिती गठीत करणे, अहवाल तयार करणे आणि माफी देणे. बैठकीतही आपण कोणती तारीख निश्चित करायची ते आपण बैठकीत 8 दिवसात बैठक लावू, त्याच्यात तारीख निश्चित करू. त्या तारीख निश्चित करण्यासाठी त्यांनी पुन्हा 8-10 दिवस मागितले आहे. पाहू आता आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विचारून ठरवतोय.
Muladhara Chakra, the energy of earth for your physical health and abundance. You attract.
बंदोबस्त खूप वाढवला आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यावर महाराष्ट्रभर कार्यकर्ते काही कमी पडणार नाही त्या बंदोबस्तला, कारण ही रोज मेल्यापेक्षा एकदाचं मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे. तर बैठकांना आजचा निर्णय होईपर्यंत काही करू नये. निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का 16 तारखेपासून पाणी त्याग करावं आणि आंदोलन अधिक उग्र करण्याची आमची तयारी आहे.
पुण्यात Ajit Pawar आंच्या कार्यक्रमात त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागणी लावून धरलेली आहे, गोंधळ घातलेला आहे. त्या कार्यकर्त्यांना पकडण्यात
ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कालही करणार होते, अजितदादाच्या घरी जातो म्हणत होते, मी त्यांना सांगितलं नका जाऊ. आणि आता ते म्हणे तुमची तब्येत खालावत आहे, सरकार निर्णय घ्यायला वेळ लावत आहे, तुम्ही आम्हाला काही सांगू नका, तुमचं मरण आम्हाला काही इतकं तब्येत बेकार होत असताना सरकार निर्णय घेत नसेल तर तुमच्या मरणापेक्षा दुसरं, तुमच्या अशा हालापेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. आता भावनेत येऊन ते त्यांनी केलं असेल, त्यांनी करू नये इतकी विनंती करतो.
अमर आहे मागच आहे.